शेवटचा सहायका.
त्यांचा आड्याला कडनं कुणाचं नसीबा एक नंबर तासाला. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, गाडी क्रमांक चार ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक दोन राजनंदानी चौधरी वारजे पुणे, गाडी क्रमांक दहा ची गाडी. तास क्रमांक तीन सोनाली इंटरप्राइजेस चरेगाव, गाडी क्रमांक वीस ची गाडी. तास क्रमांक चार श्रावणी राहुल चव्हाण एजे जगताप वडगाव चाळीस ची गाडी. तास क्रमांक पाच ॲडव्होकेट साहिल शेठ लेंगरे, गाडी क्रमांक सदतीस सदतीसची गाडी. तास क्रमांक सहा जय अकलादेव प्रसन्न शेनोली, गाडी क्रमांक पन्नासची गाडी. तास क्रमांक सात सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, गाडी क्रमांक तीनची गाडी. आठला वेताळ प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव एकतीची गाडी. आणि नऊला आहे तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण. अहो, खेळ नशिबाचा आणि खेळ चिट्ट्यांचा.
पारदर्शक.